दादा, पाऊस पाणी कमी झालं या नव्या वर्षी.
हा, झालंय ना.
किती शेळ्या, किती बकरं येतो याक?
बकरं आहे शंभर एक आहे.
शेळ्या आणि बकरं.
हा.
त्यांना आजार वाढलाय का आता पाऊस नसल्यामुळं?
पाऊस नसल्यामुळं आजार वाढला नाही. समजा पाऊस पडला तर आजार येतोच आहे.
आजार येतोय. काय काय आजार येतात त्याला?
त्याला येत्यात, तोंड सुजत्यात, समजा जुलाब करत्यात, बा कधी पाय येत्यात, अशा
अनेक प्रकारचे आजार येतात.
येत्यात.
त्याला दवा डॉक्टरला बराच खर्च होत असेल.
बराच होतोय खर्च.
आता दोन महिन्यानंतर आपली विधानसभेची निवडणूक आहे.
हा.
बरीच नावं आपल्याला इच्छुक पाहायला भेटत आहेत. त्यामध्ये सत्यशील दादा आहेत, शरदराव लेंडे आहेत, मोहित ढमाले आहेत, माऊली शेठ खंडागळे आहेत.
भेटतात ना. हा. हा.
तुला एक नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून काय वाटतंय, कोण आमदार झालं पाहिजे?
माऊली शेठ.
माऊली शेठचं नाव घेतोय, माऊली शेठ खंडागळेच का आमदार झाली पाहिजे?
होईन ना, व्हायलाच पाहिजे. मग आम्हाला अडचणीला येतोय धावून कधी मधी जनावराला जनावराला असं बिबट्याला राच रुच.
म्हणजे दादा, तुला काय वैयक्तिक माऊली शेठ विषयी अनुभव आलाय?
आलंय ना. काही टायमाला त्या मागे का उन्हाळ्याच्या कारण बकरू वाघाने बिबट्याने आम्ही फोन केला, ते आम्हापर्यंत धावून आलते.
ते स्वतः आले होते की कार्यकर्ते आले होते?
हा, ते स्वतः आले होते. कार्यकर्ते येतात कधी, ते स्वतः होऊन येतात मेन पाळा.
म्हणजे अशी चालता बोलता सुद्धा ते भेट घेतात?
हा, घेत्यात. येता जाता भेट चालूच आहे त्यांची.
येता जाता भेट घेऊन काय चौकशी करतात, काय करतात नेमकं?
चौकशी होती ना. मग समजा काय आपलं बिबट्याने हल्ला केला बा, या चोरट्याचं काय झालं, मग होऊन येत्यात.
म्हणजे आपुलकीने तुमच्याकडे चौकशी करतात असं तुमचं मत?
हा, आपुलकीने येत्यात. तेव्हा माऊली भाऊ आले पाहिजे निवडून.
येस. म्हणजे त्यांना उमेदवारी भेटली पाहिजे, ते निवडून आले पाहिजे, आज तुमचं मत आहे.
हा, आमचं मत आहे भाऊ आली पाहिजे. आमच्या गोरगरिबाचा दिवा त्यांच्या माग आहे. ते आमदार होतील, मग होतील, शंभर टक्के होतील.